G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं, त्याचबरोबर आकर्षक फुलझाडं, फळझाडं, घरांच्या इनडोर आणि आउटडोअर सजावटीसाठी झाडं तसेच औषधी वनस्पती मिळण्याचं खात्रीशीर ठिकाण म्हणजेच गुरुदत्त नर्सरी. एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी लिंबू खरेदी केंद्रही सुरू. मग वाट कसली बघताय? एकदा भेट द्याच. गुरुदत्त नर्सरी, प्रोप्रायटर दादा गोविंद धुमाळ आणि प्रोप्रायटर मनोज दादा निलंगे. ठिकाण Nilange Green City, Karjat Rashin Road, Karjat. संपर्क 8600226868, 8208585202 आणि 9404120069.
कर्जत तालुक्यातील बहिरोबावाडी येथील सरपंच भाऊसाहेब दिगंबर तोरडमल यांचे सुपुत्र चिरंजीव तुषार व धाराशिव येथील अशोक नामदेव लिमसे यांची कन्या अश्विनी यांचा शुभविवाह कर्जत तालुक्यातील बहिरोबावाडी येथील हॉटेल भैरव ग्रँड लॉन्स या ठिकाणी शाही थाटामध्ये संपन्न झाला. अतिशय देखणा असा हा विवाह सोहळा या ठिकाणी संपन्न होताना यामध्ये भव्य दिव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. पूर्वीच्या काळी ज्या पद्धतीने बैलगाडीमधून वधूवरांना आणण्याची एक परंपरा होती, ती परंपरा यावेळी या ठिकाणी पाहावयास मिळाली. हजारो जणांच्या उपस्थितीमध्ये या वधूवरांना सर्वांनी शुभ आशीर्वाद दिले. घोड्यावर स्वार झालेला वरराजा आणि बैलगाडीमधून आलेली वधूराणी यांची ही भव्य वरात मिरवणूक या ठिकाणी सर्वांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू होती.
सन्माननीय पप्पूजी तोरडमल अक्षदा वितरित करणारे स्वयंसेवक विनंती आहे, आपण अक्षदा विवाह मंच समोर अक्षदा वितरित करून घ्या. आदरणीय रामेश्वर तोरडमल, सन्माननीय अमोलजी तोरडमल यांनी दोन्ही जावई बापूंचंही पुन्हा एकदा घोड्यावरती भव्यदिव्य असे हा त्यांचं आगमन या ठिकाणी होत आहे. आदरणीय ब्राह्मण काकाच पाच मंगल अष्टक त्यांच्या वाणीमधून बोलतील. अशोक काका खेडकर यांचं या ठिकाणी आगमन आहे. खरं तर शाही थाटामध्ये झालंय. खरं तर हा देखणा सोहळा आणि एक नवी प्रथा, खरं तर जावई बापू पुन्हा खुश झाले आणि आदरणीय तोरडमल परिवार आणि निमसे परिवाराच्या वतीनं विनंती आहे, फेटेवाले दोन ताईच्या शुभ हस्ते पूर्ण प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज 18 पगड जाती धर्माला सोबत घेऊन स्वराज्याची मूर्ती.
गोरज मुहूर्तावर चिरंजीव तुषार व ची सोका अश्विनी यांचा शुभविवाह मोठ्या दिमागदार सोहळ्यामध्ये संपन्न झाला.
हीनामुपवस्त्रः वस्त्रदौ ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आनस्रण्वन्नोतिभिः सीदसादनौ. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. वधूवर्यो शुभमंगल सावधान. शुभतमय वरिष्ठं सर्वकल्याणमूर्तिं परशुकमलहस्तं शोभितं मोदकेन अरुणकुसुममाला व्याललम्बोधरं च मम हृदय निवासं श्रीगणेशं नमामि. वधूवर्यो शुभमंगल सावधान. ईश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायक मढं चिंतामणि थेवरं लेण्याद्री गिरिजात्मकं सुवरदं विघ्नेश्वरं ओधरं ग्रामो रांजन संस्थिता गणपती कुर्यात् सदा मंगलम. वधूवर्यो शुभमंगल सावधान. भावे सद्गुरुचे पदांभुजधरा चित्ती स्मरादरे दोई बता वधूवरा. सुदिनंतरेव ताराबलं चंद्रबलं देव विद्याबलं देव बलं देव लक्ष्मीपदते मनसा स्मरामि सुमुहूर्त.
पुरुष बांधव, महिला भगिनी, स्वादिष्ट आणि रुचकर भोजनाचा.